कसबा बावडात छत्रपती शिवाजी महाराज पुतळा लोकार्पण वर्षपूर्ती उत्साहात साजरी करण्यात आली. या निमित्ताने ढोलताशा आणि लेझिम पथकाच्या गजरात छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करण्यात आले. परिसरात जय शिवाजी, जय भवानीच्या घोषणांनी वातावरण दुमदुमले. उपस्थितांना साखरपुडांचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमात आमदार सतेज उर्फ बंटी पाटील म्हणाले, छत्रपती शिवाजी महाराजांसारखा आदर्श राजा या जगात झाला नाही आणि होणारही नाही. अशा राजाचा आदर्श घेऊन नव्या पिढीने देश आणि समाजाच्या सेवेसाठी वाटचाल करावी. यावेळी माजी नगरसेवक मोहन सालपे, हरीश चौगुले, सुभाष बुचडे, माधुरी लाड, पोलीस उपनिरीक्षक संजीव बंबरगेकर, श्रीराम सेवा संस्थेचे सभापती संतोष पाटील, उपसभापती अनंत पाटील आणि सर्व संचालक संग्राम पाटील, मानसिंग जाधव, शिवराज जाधव, दिगंबर साळुंखे, भारतवीर प्रतिष्ठानचे आर के सबनीस, कृष्णात घोडके, प्रदीप उल्पे, युवराज उल्पे, निशिकांत कांबळे यांच्यासह पुतळा समितीचे सदस्य, तरुण मंडळाचे कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.